जनता पार्टीचा देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. नरेंद्र जी मोदी आगे बढ़ो.
मुर्दाबाद, उपराष्ट्रपतीचा अपमान, अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. इंडिया आघाडी मुर्दाबाद, इंडिया आघाडी मुर्दाबाद. उपराष्ट्रपतीचा अपमान.
भारत माता की जय, भारत माता की जय, जय श्री राम, जय श्री राम.
वंदे वंदे.
सोनिया गांधी मुर्दाबाद,
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा मुर्दाबाद.
स्टार्ट.
देशाच्या संवैधानिक आणि घटनात्मक पदावर उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती पद भूषवित असणाऱ्या व्यक्तीबद्दल जे अपशब्द, जी टिंगल टवाळणी, जी टवाळखोरी संसदेच्या सभागृहामध्ये तृणमूलचे खासदार बॅनर्जी यांनी केली आणि त्याला समर्थन म्हणून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी त्याचं व्हिडिओ चित्रीकरण करून एक प्रकारे अशा बाबीला जे प्रोत्साहन दिलं आणि उपराष्ट्रपती पदाचा जो अपमान केला त्याचा आज खामगाव जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर धिक्कार करतोय, निषेध करतोय आणि हा अपमान यापुढे सहन केला जाणार नाही असा इशारा सुद्धा आजच्या या निदर्शनाच्या माध्यमातून आम्ही या काँग्रेसला आणि त्या बॅनर्जीला या ठिकाणी देऊ इच्छितो. अशा प्रकारचा अवमान त्यांनी घटनात्मक पदावर असणाऱ्या व्यक्तीचा अपमान यापुढे जर करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना रस्त्यावर सुद्धा भारतीय जनता पार्टी फिरू देणार नाही आणि त्यांना त्यांची जागा जनता सुद्धा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दाखवून दिल्याच्या राहणार नाही असा इशारा सुद्धा आजच्या प्रसंगी या ठिकाणी देतोय. जय हिंद, जय Maharashtra.